गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. धुळे शहरानजीकच्या मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तिखी रानमळा रोडवर दहशत पसरविण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका एकवीस वर्षीय तरुणावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वी कारवाई केली आहे. समीर हरुण खाटीक व एकवीस राहणार रानमळा असे या तरुणाचे नाव असून पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून अंदाजे एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेला तिखी रानमळा रोडवर एक तरुण बेकायदेशीरपणे गावठी कट्टा बाळगून असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित ठिकाणी सापळा रचला आणि समीर खाटीक याला रंगेहात पकडले. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या पथकात पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, चेतन मुंढे, प्रशांत चौधरी, आशिष कुमार वानखेडे, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, जगदीश सूर्यवंशी, हर्षल चौधरी आणि संजय सुरसे यांचा समावेश होता. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमुळे परिसरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर वचक निर्माण झालाय. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
तिखी रानमळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर हरुण खाटीक वय एकवीस हा तरुण एक अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने P S I Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार हर्षल चौधरी, कमलेश गिरी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.